नमस्कार, माझ्या अंतरंगमध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर कोल्हापूर जिल्ह्यातला शाहूवाडी तालुका हा आमचा दुर्गम म्हणून ओळखला जाणारा तालुका. निसर् निसर्गानं भरभरून सौंदर्य प्रदान केलेला असा हा सुंदर तालुका असला तरी देखील इथं पुष्कळ गावं अशी आहेत की जी प्रगतीपासून फार वंचित आहेत, तुटपुंज्या प्रगतीवर चालणारी. फार मोठी सुधारणा झालेली असली जगात तरी देखील इथं अशी काही गावं आहेत की तिथं सुधारणेचं फार कमी प्रमाण खूपच कमी आहे. तर चला, हे तळपवाडी शित्तूर या गावाअंतर्गत येणारं शाहूवाडी तालुक्यातील एक छोटंसं छोटंसं गाव म्हणता येणार नाही, ही वाडी आहे. कारण इथं अवघ्या दोन गल्ल्या आहेत आणि पन्नास साठ घरं खच्चून असतील आणि मोठ्या प्रमाणात शेती केली जाते. त्यामुळं या गावाला शेतकऱ्यांचंच गाव म्हणता येईल. नोकरवर्गांची संख्या फारच कमी आहे. तर अशा या गावात काय घटना घडली बघूया आपण. चला तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ पाहायला सज्ज व्हा. तर हे गाव नव्हे, वाडी. बघितलं या मुलीचा कामिनी लक्ष्मण तळप या नावाची ही मुलगी, तिच्या घरासमोर लावलेला तिचा हा डिजिटल बोर्ड. तर हा डिजिटल बोर्ड का लावला, तर ती रत्नागिरी पोलीसमध्ये भरती झाली यामुळं. आता हे त्यांची तिचे वडील बघा, गावात ग्रामपंचायतीत ते पाणी सोडण्याचं काम करतात. तर वडील आकाशात उत्तुंग भरारी घेण्याचं स्वप्न आपल्या मुलीला दाखवतात. शेतात राबायचं, गावात पाणी सोडायचं, नियमितपणे शेती करायची, हे त्यांचं साधं जीव जीवन. परंतु ते ज्या ठिकाणी राहतात, ज्या वाडीत राहतात, तिथं आजपर्यंत असे कुठलीही मुलगी फार मोठी शिकून पुढे गेलेली नाही आणि असं वातावरण देखील नाही की खूप काही करून मोठं व्हायचं. तर अशा या गावातल्या या मुलीला आपण भेटायचं आहे. भले तिचे आईवडील गरीब असतील, परंतु जिद्दी आहेत, खरे सुशिक्षित असे म्हणता येतील. घर छोटंसं परंतु मन मोठं, मुलीची जिद्द आणि वडिलांचा पाठिंबा. बघितलं किती साधं हे गाव. तर या गावात ही मुलगी रत्नागिरी पोलीसमध्ये भरती होणं ही खरोखर फार मोठी घटना. परिस्थिती माणसाच्या कधीच आड येत नाही हे खरंच आहे. परिस्थिती गरिबीची असून देखील जिद्द मात्र मोठी असेल तर कोणत्याही प्रकारचं अपयश आपल्याला येणार नाही. अपयश हे यश खेचून आणल्याशिवाय राहणार नाही. तर मी कामिनीच्या घरी गेले, तिची आई आणि वडील यांची भेट घेतली आणि माझ्यातर्फे मी तिचा छोटासा सत्कार केला. तरी देखील तिच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावरती फार मोठं समाधान, फार मोठा आनंद मला दिसत होता. किती साधी लोकं आहेत ही शेतकरी, तरी देखील यांनी कुठल्याही प्रकारचा दिखावा केला नाही. आपली मुलगी आज सर्वात गावात सर्वात प्रथम पोलीस दलात भरती होणारी, सरकारी नोकरी पदरात पाडून घेणारी असली तरी देखील त्यांना या गोष्टीचा अभिमान आहे, परंतु गर्विष्ठपणा जराही नाही. त्यांचा साधेपणा तसाच आहे. त्यांच्या बोलण्यात, वागण्यात त्यांचा लाघवीपणा, त्यांचे संस्कार त्यांच्या मुलीच्या ठाई देखील मला दिसून आले. एक शिक्षिका या नात्याने मी तिची खास भेट घेण्यासाठी गेले आणि त्या कुटुंबाचं मी तोंड भरून कौतुक केलं. या गोष्टीचा त्यांना किती आनंद झाला म्हणून सांगू. बघितलं, शेतकरी आई वडील, साधेपणा हाच कसा मोठेपणा होऊन जातो. साधेपणा हाच कसा आपल्याला किती अभिमानानं जगायला भाग पाडतो, म्हणजे भाग पाडतो म्हणण्यापेक्षा तो आदर्श ठरतो. तर बघितलं, अशा सगळ्या गोष्टी असतात. ही नम्रता या मुलीच्या ठिकाणी देखील आहे. त्याच्या आईला मी मनापासून भेटले आणि तिला शुभेच्छा दिल्या आणि तुला नाही बाळा, तुझ्या वर्दीला सलाम असं मी तिला म्हटलं आणि चांगलं काम कर, यशस्वी हो, अजून देखील फार मोठी भरारी, फार मोठी झेप तू घे आणि या गावाचं नाव अधिकाधिक रोशन कर. त्याचबरोबर आपल्या आईवडिलांचं देखील नाव तू रोशन करशीलच असं म्हणत मी त्यांनी जे माझं आदरातिथ्य केलं ते स्वीकारलं आणि तिला म्हणजे पुढं भावी आयुष्यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. आणि जाता जाता मी एवढंच तिच्यासाठी म्हणेन, जय हिंद.